सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असलेले रमेशभाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीनं आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामधील महिलांसाठी सप्तशृंगी यात्रेचं आयोजन करण्यात आलं. यात्रेची सुरुवात ही एकवीस सप्टेंबरपासून करण्यात आली आहे. पुढील पुढील दहा ते पंधरा दिवस ही यात्रा सुरू असणार आहे. मतदारसंघामधील महिलांना सप्तशृंगी मातेचं मोफत दर्शन सोयी सुविधांसह देण्यात येणार आहे. यामध्ये दररोज पाचशे ते सहाशे महिला यात्रेला जात आहेत. रमेश भाऊंनी महिलांना व्यवस्थित दर्शन करता यावं यासाठी सहभागी झालेल्या महिलांना सप्तशृंगी गडावरती रोपवेनं जाण्याची मोफत सुविधा उपलब्ध केली आहे. तसेच सर्व महिलांना मोफत शुद्ध पाणी, नाश्ता, जेवण देखील देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे आपत्कालीन वैद्यकीय सेवेसाठी प्रत्येक बससोबत एक डॉक्टर देखील उपलब्ध करून देण्यात आलाय. तालुक्यातील महिलांनी या यात्रेचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री रमेश भाऊ येवले प्रतिष्ठान आंबेगाव तालुका यांच्या वतीनं करण्यात आलंय.
दर्शनाची यात्रा आजपासून सुरुवात होत आहे. सगळ्या महिला भगिनींना सुखाचा प्रवास हो यासाठी रमेश भाऊ युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आपणा सर्वांना मी शुभेच्छा देतो. आपले आयोजक प्रत्येक गाडीमध्ये दोन याप्रमाणे अशा दहा गाड्या आज आपण इथून सप्तशृंगी मातेसाठी रवाना करत आहोत. महिला भगिनींना विनंती की आमच्या रमेश भाऊ प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांना आपलं सर्वांचं सहकार्य हवंय. आपलं दर्शन, आपला प्रवास सुखाचा हो ही ईश्वर आमच्या सप्तशृंगी मातेला प्रार्थना करतो आणि तुम्ही सगळे आम्हाला आशीर्वाद द्याल अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या गाडीमध्ये कुठल्याही महिलेस बीपीचा कुठलाही त्रास असेल तर आपल्या गाडीमध्ये डॉक्टर आणि नर्सची सेवा आहे. महिलेने निसंकोच होता आमच्या सहकाऱ्यांना सांगावं, आपला तुरंत इलाज केला जाईल.
रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानच्या वतीनं आज त्यांनी जी तालुक्यात यात्रा भरवलेली आहे, त्या त्या यात्रे सप्तशृंगीची जी वणीची यात्रा भरवलेली आहे, त्या यात्रेमध्ये सगळ्या महिलांना सकाळचा नाश्ता, दुपारी जेवण, सायंकाळी पुन्हा एकदा नाश्ता आणि संध्याकाळी रात्रीचं परत जेवण जाताना त्यांनी सगळ्या महिलांची अत्यंत खूप चांगली सोय केलेली आहे. अगदी पाण्याच्या बॉटलपासून सुद्धा त्यांनी पूर्ण महिलांना म्हणजे एवढ्या चांगल्या प्रकारचं सोय केलेली आहे. त्यामुळे महिला अगदी आनंदामध्ये आहेत आणि सगळ्या महिलांचा असा म्हणजे निर्धार झालेला आहे आणि महिलांच्या मनात अशी भावना झालेली आहे का भविष्यामध्ये भाऊंनी आमदार व्हावं अशी प्रत्येकच महिलांच्या मनापासून इच्छा झालेली आहे.
श्री रमेश भाऊ येवले यांच्या प्रतिष्ठानातर्फे आम्ही सप्तशृंगी यात्रेचं दर्शन करण्यासाठी सर्व महिला चाललेलो आहोत निघोटवाडीच्या. तर आज सर्व महिला भरपूर खुश आहेत. फक्त रमेश भाऊ येवले हे आमदार व्हावा हीच आमची सर्वांची इच्छा आहे.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.